नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तेवीस तारखेला महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागले व बऱ्याच दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. यामध्ये बऱ्याच दिग्गजांना आपले गड गमवावे लागले. पश्चिम महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची वाताहत झाली, तसेच बऱ्याच ठिकाणी सुपडासाफ झाला. सातारा व कोल्हापूर जिल्हा जो काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाचा बालेकिल्ला होता, तिथे दोन्ही पक्षाचा सुपडासाफ झाला. महायुतीने सरशी केली. अशातच एक काँग्रेसचं मोठं नाव कोल्हापूर जिल्ह्यातील म्हणजे बंटी पाटील, सतेज उर्फ बंटी पाटील, विधान परिषदेचे आमदार. गेल्या दहा बारा वर्षापासून कोल्हापूर जिल्ह्याचे ते क्रमांक एकचे नेते तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे किंगमेकर आहेत. पण या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांचा सुपडा साफ झाला. त्यांनी उभे केलेले पाचीच्या पाची उमेदवार हे पराभूत झाले. त्यांचे स्वतः त्यांचे पुतणे कोल्हापूर दक्षिणमधून ऋतुराज पाटील उभे होते, त्यांचा वीस हजार मतांनी पराभव झाला. त्यानंतर कोल्हापूर उत्तरचे त्यांचे उमेदवार राजेश लाटकर असतील, शिरोळचे गणपतराव पाटील असतील, त्यानंतर करवीर विद्यमान आमदार होते कैलासवासी पी एन पाटील, त्यांचे चिरंजीव राहुल पाटील असतील व हातकणंगल्याचे विद्यमान आमदार राव राजूबाबा आवळे, या सर्वांचा पराभव होऊन बंटी पाटील यांचा यांना जबर धक्का या निवडणुकीमध्ये बघायला मिळाला. सुरुवातीला बंटी पाटील म्हणजे सतेज बंटी पाटील यांच्याविषयी थोडीशी पार्श्वभूमी बघूया. डी वाय पाटील यांचे ते चिरंजीव आहेत, म्हणजे डी वाय पाटील यांच्या दुसऱ्या पत्नी जे आहेत त्यांचे ते चिरंजीव आहेत. कोल्हापुरातील शिक्षण संस्था व डी वाय पी उद्योग समूह बघतात ते व त्यांचे ज्येष्ठ बंधू संजय पाटील. एकोणीसशे नव्याण्णव पासून त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी प्रवेश केला. दोन हजार चार साली पहिल्यांदा ते आमदार झाले. तत्कालीन आरोग्यमंत्री दिग्विजय खानविलकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक सदस्य, त्यांचा पराभव करत महादेवराव महाडिक यांनी त्यांना त्यावेळी मदत केली होती. तर त्यांचा पराभव करत त्यांनी त्यावेळी पहिल्यांदाच आमदारपदी त्यांची निवड किंवा निवडून आले ते. त्यानंतर दोन हजार नऊ ला देखील परत दुसऱ्यांदा निवडून आले. मधल्या काळामध्ये त्यांचे व महादेवराव महाडिक यांचे थोडेसे वैमनस्य झाल्यामुळे, म्हणजे त्यांचे मुन्ना महाडिक व महादेवराव महाडिक यांच्याशी वैमनस्य झाले, त्यामुळं त्यांच्यात व महाडिक गटात संघर्ष बघायला मिळाला. दोन हजार चौदाच्या इलेक्शन विधानसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांना पहिला धक्का बसला.
नौखे उमेदवार अमल महाडिक यांनी मोदी लाटेत त्यावेळी त्यांचा पराभव केला. पण तिथून त्यांनी महाडिक गटाचं राजकारण संपवण्याचा चंग बांधला. त्यानंतर त्यांनी महाडिक यांना उघडपणे विरोध करायला सुरुवात केली. सुरुवातीला दोन हजार पंधरा साली त्यांनी कोल्हापूर महानगरपालिकेवर वर्चस्व मिळवले. त्यानंतर दोन हजार पंधरा साली विधान परिषद निवडणुकीत सलग तीन वेळचे विधान परिषदेचे आमदार महादेवराव महाडिक यांचा पराभव केला. त्यानंतर दोन हजार सतराला विनय कोरे असतील, हसन मुश्रीफ असतील यांच्या सहकार्याने कोल्हापूर जिल्हा परिषदेवर सत्ता मिळवली. त्यानंतर दोन हजार एकोणीसला तत्कालीन विद्यमान खासदार धनंजय महाडिक यांना विरोध करत त्यावेळी माजी खासदार संजय मंडलिक यांचा प्रचार करून त्यांना निवडून आणलं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये काँग्रेसचे चार सीट्स जिल्ह्यातून निवडून आणले त्यांनी. त्यानंतर दोन हजार एकवीसला गोकुळ जी दूध सहकारी दूध संघातील सहकारी संस्थेतील दुधाची मोठी संस्था आहे, तिथे विनय कोरे, हसन मुश्रीफ, त्यानंतर अरुण डोंगळे असतील किंवा अरुण नरके असतील यांच्या सहकार्याने गटाला पराभवाची धूळ चारत सत्ता काबीज केली. त्यानंतर परत एकदा विधान परिषदेला ते दोन हजार बावीस साली विधान परिषदेला आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये बघितलं असाल तुम्ही, दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एक काँग्रेससाठी मागच्या वीस वर्षात ती सीट मिळाली नव्हती, तिथे त्यांनी शाहू महाराज यांना काँग्रेसकडून करायला लावलं व काँग्रेसचा खासदार त्यांनी बनवला. त्यांनी एकही पराभव बघितला नव्हता. म्हणजे दहा वर्षात जिथे लाथ मारेल तिथं पाणी काढेल अशी अवस्था ही सतेज उर्फ बंटी पाटील यांच्यासाठी होती. जिथे ज्यांना जे पाठिंबा देतील ते निवडून यायचे अशी, म्हणजे जिथं बंटी पाटील तिथं गुलाल असं समीकरणच गेल्या दहा वर्षात बनलं होतं, नऊ दहा वर्षात, दोन हजार पंधरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सुरुवातीला त्यांनी नगरसेवक म्हणजे गेल्या तीन चार टर्मपासून नगरसेवक होते असे राजेश लाटकर यांना पहिल्यांदा त्यांनी उमेदवारी दिली. राजेश लाटकर हे म्हणजे एक सारं सर्वसामान्य कुटुंबातून येतात, त्यांना तिथं विरोध झाला त्यांच्या सतेज पाटील यांच्या पहिल्या फळीतील कार्यकर्त्यांकडून. त्यामुळं राजेश लाटकर यांची उमेदवारी पुन्हा मागे घेत त्यांनी शाहू महाराज यांच्या सून व मालोजी राजे यांच्या पत्नी मधुरिमा राजे भोसले यांना तिकीट दिलं. व त्यामध्ये बघितलं असाल आपण की एक राजेश लाटकर यांनी अर्ज मागं न घेतल्यामुळे राजेश लाटकर यांच्याबद्दल सहानुभूती बनते की काय असं एक भीतीचं वातावरण हे मधुर मधुरिमा राजे व शाहू महाराज यांना वाटायला लागलं व दगाफटका होऊ नये म्हणून त्यांनी आपली उमेदवारी मागं घेतली व सर्व कॅमेऱ्यांनी व सर्व मीडियानी आपण पाहिलं असेल, म्हणजे मीडियाने कव्हर केलं की त्यावेळी सतेज बंटी पाटील यांना राग अनावर झाला होता व तिथूनच सतेज बंटी पाटील यांची चक्र फिरली असं म्हणायला काय हरकत नाही व त्यांनी पुन्हा राजेश पाटील यांना पुरस्कृत केलं व इलेक्शनला सामोरे गेले. पण या इलेक्शनमध्ये त्यांनी उभे केलेले पाचही उमेदवार म्हणजे अगदी शिरोळमधले दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांच्या मागे देखील रसद पुरवली होती, त्यांना तिकीट आणलं. त्यानंतर हातकणंगले जे विद्यमान आमदार होते राजेश लाटकर जे कोल्हापूर उत्तरमधून लढत होते ते तो बंटी पाटील यांचा घरचा मतदारसंघ होता. तसेच त्यांचे पुतणे ऋतुराज पाटील हे एक युवक नेते आहेत व त्यांची एक मोठी फॅन फॉलोइंग आहे कोल्हापूरमध्ये. तर अशा दिग्गज लोकांना पराभवाचा सामना करावा लागला. त्याचबरोबर पी एन पाटील वारल्यामुळे त्यांची सहानुभूती असून देखील राहुल पाटील यांना तिथे देखील करवीरमध्ये पराभव पत्करावा लागला. यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून आपण सतेज बंटी पाटील यांचं नाव महाराष्ट्राच्या काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदासाठी एक हायलाइट होत होतं असं नाव होतं त्यांचं. पण या पराभवामुळे, या पाचही उमेदवारांच्या पराभवामुळे बंटी पाटील गटाचा मात्र सुपडा साफ झाला असून त्यांना आता म्हणजे नाचक्की झाली असून आता प्रदेशाध्यक्ष पदासाठी त्यांचं नाव आता पाठीमागं पडते काय अशी एक भीती वाटायला लागली व पुढचा राजकीय प्रवास यामुळे त्यांचा खडतर होईल यात काही शंका नाही. कारण की येत्या काळामध्ये त्यांच्याविरुद्ध मुश्रीफ गट असणार आहे, त्यानंतर महाडिक गट तर ऑलरेडी आहेच, त्याचबरोबर इतर महायुतीचे घटक पक्ष जे आहेत ते त्यांच्या विरोधात आता गेलेले आहेत. कारण की केडीसीसी बँकेच्या इलेक्शनमध्ये पण बघितलं असेल की काहीसं वैमनस्य प्रकाश आवाडे, विनय कोरे यांनी बंटी पाटील यांच्या विरुद्ध उघडपणे बोलून दाखवलं. त्यावेळी प्रकाश आवाडे यांचा पराभव झाला होता. यामुळेच आता मागच्या गेल्या एक दशक दशकभरात जे आपण महाडिक विरोधी लाट, महाडिक विरोधी सर्व नेते एकवटले होते, तसे आता बंटी पाटील यांच्या विरुद्ध एकवटतात की काय अशी परिस्थिती आता निर्माण होत आहे. आता इथून पुढे बघूया आपण, म्हणजे त्यांची पुढे काय कशी वाटचाल असेल, राजकीय प्रवास काय असेल, ती राजकीय भूमिका कोणती घेतात, म्हणजे कोणत्या पक्षात, म्हणजे काँग्रेसमध्येच राहणार की आपलं पुनर्वसन करण्यासाठी भाजपमध्ये जाणार, हे येणारा काळ आता ठरवेल. आजच्या भागात इतकंच, भेटूया पुढच्या भागामध्ये.